Asangaon railway स्थानकात झाला अपघात. प्लॅटफॉर्मजवळ एका व्यक्तीचा मृत्यू. लोकलच्या धडकेत झाला मृत्यू. मृत व्यक्ती प्रदीप सिंग अलक, वय 63, उल्हासनगर येथील रहिवासी. 27 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली घटना. आसनगाव रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्मजवळ रेल्वे अपघात होऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना 27 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास घडली. प्रदीप सिंग अलक, वय 63, उल्हासनगर येथील रहिवासी या व्यक्तीचा या रेल्वे अपघातात मृत्यू झालाय. उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. पुढील तपास रेल्वे पोलीस करत आहेत.